नमस्कार, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला vangyachi bhaji ही recipe share करणार आहे. तर तुम्ही म्हणाल आम्हाला पण येते, पण मी आज वेगळ्या पद्धतीनं vangyachi bhaji चमचमीत दिसायला अप्रतिम व चविष्ट कशी बनवायची ती मी शेअर केलेली आहे. तर Video स्किप न करता बघा. Video आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन Video सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. तर असे मस्त काटेरी वांगे किंवा कोणतेही वांगे गावरान तुम्ही घेऊ शकता आणि इथं लांबट आकारात न कापता अशा पद्धतीने मी चौकोनी तुकड्यामध्ये कापून घेतलेला आहे. छान बारीक बारीक कापून आधी मी स्वच्छ वांगे आधी धुवून घेतलेले आहेत, नंतर न धुता आधीच मी धुवून घेतलेले आहेत. आणि लगेच आपल्याला हे वांग्याचे तुकडे पाण्यात न टाकता आपल्याला कढईमध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे कापल्यावर लगेच पाण्यात टाकू नका. तर काही जण म्हणणार की काळे पडतील, पण अजिबात काळे पडत नाहीत. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण वांग्याचे मी अगदी छोटे छोटे तुकडे करायचे, जास्त मोठे ठेवायचे नाही, जेणेकरून भाजी लवकर पण शिजते आणि दिसायला पण छान दिसतं. तर हे आता मी सगळे कापून घेते आणि कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून आता आपण हे जे वांग्याचे तुकडे आहेत 2 मिनिटं परतून घेणार आहोत. त्यामुळे वांगे लवकर शिजतात आणि छान असं वांग्याचा कलर जात नाही, मस्त चमचमीत भाजी होते. तर तुम्ही जर हे असं करत नसाल तर एकदा नक्की आवर्जून असे वांगे 2 मिनिटं तेलामध्ये परतून घ्या. तर 2 चमचे तेलामध्ये छान असं मी हे वांगे परतून घेते, जेणेकरून 2-3 मिनिटं कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे वांगे परतून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथं तेल कमी जास्त टाकू शकता. तर मी इथं चिमूटभर हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून वांग्याचा कलर काळपट होणार नाही आणि दिसायला पण छान दिसेल. तर बघा अशा पद्धतीनं हे वांगे मी वांग्याचे तुकडे छान असं परतून घेते आणि प्लेटमध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये तुम्ही आधीसुद्धा मसाला करून घेऊ शकता, पण इथं मी लांबट आकारात कांदे कापून घेतलेले आहेत, मस्त असे बारीक कापले तरीही चालेल. तर आता आपण वाटण तयार करणार आहोत, त्यासाठी कांदे असं छान परतून घ्यायचं. 2 मिनिटं परतून झाल्यावर लालसर रंग होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यामध्ये खिसलेलं खोबरं टाकलेलं आहे.
अर्धी वाटी खोबरं टाकून ते बी 2 मिनटं परतून घ्यायचं. त्यामध्ये आलं लसूण टाकलेलं आहे, ते बी छान असं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. छान असा काळपट रंग येईपर्यंत आपले हे मसाले आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामुळे भाजीला कलर आणि टेस्ट अप्रतिम येते. तर इथे मी टोमॅटो टाकलेला आहे. तुम्ही जर टोमॅटो टाकत नसेल तर अर्धा टोमॅटो ह्या वाटणामध्ये टाका, खूप मस्त चविष्ट भाजी लागते. तर मस्त ग्रेव्हीसुद्धा छान असं घट्टसर होते. तर थोडीशी कोथिंबीर टाकून हे 2-3 मिनटं काळपट कलर येईपर्यंत मी परतून घेते, जेणेकरून मसाला छान असा भाजला जाईल. तर हे सगळा मसाला काढून मी मिक्सरला वाटून घेणार आहे. सेम त्याच कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकून आता आपण भाजी करायला घेणार आहोत. यामध्ये मी मोहरी जिरं टाकलेलं आहे. मोहरी जिरं छान असं तडतडू द्यायची. कोणतीही भाजी करताना मोहरी आणि जिरं छान असं काळपट होईपर्यंत ठेवायचं, जेणेकरून कच्चापणा निघून जाते आणि भाजीमध्ये कच्चापणा येत नाही. तर छान असा फ्लेवरसाठी तुम्ही तडतडू द्या आणि तेलामध्येच आपणाला गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आणि तेलामध्येच मसाले टाकायचं. लाल तिखट, गरम मसाला, धने जिरेची पावडर आणि हळद असं हे सगळं तेलामध्येच टाकून लगेच आपल्याला त्यामध्ये वाटण टाकायचं आहे, जेणेकरून मसाले आपले करपणार नाहीत. यामुळे भाजीला खूप असा अप्रतिम चव येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तेलामध्ये सुके मसाले टाकल्यावर कलर मस्त अप्रतिम येतो आणि छान अशी तर्री येते. तर त्याचमध्ये आपल्याला आता तेल सुटेपर्यंत मसाला परतून झाल्यावर आपले जे वांगे होते तेलामध्ये परतून घेतलेले ते ह्यामध्ये टाकायचं आणि टोमॅटो पण सुद्धा टाकलेला आहे वांग्यासोबत मी. तर हे पण 2-3 मिनटं छान असं परतून घ्यायचं. जर तुम्हाला सुकी भाजी बनवायची असेल तर पाणी न टाकता 1-2 वाफ घेतल्यावर लगेच ही भाजी शिजते. आपण तेलामध्ये आधीसुद्धा वांग्याचे काप असे परतून घेतले होते. तर बघा 2-3 मिनटं छान असं तेलामध्ये हे शिजू द्यायचं, जेणेकरून भाजी लवकर शिजते आणि चविष्ट होते. तर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. किती मस्त सुकी भाजी आपली वांग्याची सुकी भाजी सुद्धा तयार झालेली आहे. तर बघा मस्त अप्रतिम असा कलर आलेला आहे. 1-2 वाफ जर काढली तर ही सुकी अशी vangyachi bhaji खूप अप्रतिम चविष्ट लागते. तर बघा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून ह्यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून आपलं अन्नसुद्धा वाया जाणार नाही. तर बघा छान आपली भाजी इथे शिजून घ्यायची आहे. यामध्ये हवं तेवढं तुम्हाला पाणी टाकू शकता. थोडंसं पातळसरपणा आपल्या भाजीला हवा, त्यामुळे छान असं चव लागते. तर थोडी मी पातळ करून घेते. तर भाकरीसोबत चपातीसोबत मस्त अप्रतिम अशी ही टेस्ट लागते. तुम्ही नक्की ह्या पद्धतीनं जर बनवत नसाल तर एकदा नक्की बनवून बघा. आणि मसाल्यामध्ये छान असं टोमॅटो भाजून टाका, त्यामुळे छान चविष्ट भाजी आपली तयार होते. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता.
खूप अप्रतिम चविष्ट अशी वांग्याची झणझणीत मस्त वेगळ्या पद्धतीची भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. Video आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा. साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून सगळ्यात आधी जे नवीन Video मी बनवते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. असाच एक Video घेऊन आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा Video पाहिल्याबद्दल धन्यवाद.